भात शेती बघा किती छान झाली आहे भात शेती. पाऊस पण त्याला भरपूर मिळालाय, म्हणजे असा सुकाट पडलेला नाही, म्हणून साठी भा-, एकदम भरघोस आलाय वरती भात. यावर्षी भाताची शेती चांगली होणार. बाजूला झाडं बघा किती मोठी मोठी, यावर्षी भरपूर भात मिळणार. सर्वीकडे यावर्षी भाताची शेती चांगली झालेली आहे. काय वाऱ्याने हलतंय भात, मस्त. सर्व शेत हिरवं हिरवं गार झालंय. ही विहीर आहे बघा, विहिरीमध्ये पाणी पण खूप भरपूर आहे, छान वाटतंय एकदम. कोकणात कसल्याच गोष्टीची कमी नाही, मेहनत करणारा माणूस हवा, बाकी सर्व काही मिळतं. म्हणतात ना कष्ट केल्याशिवाय फल मिळत नाही, होय की नाही? मग नारळीची झाडं बघा किती छान वाटतात. हे फणसाचं झाड पण किती मोठं झालंय. जे पाहिजे ते मिळतं सर्व, फक्त मीठ तेवढं विकत आणा, बाकी सगळं आपण मेहनत करून पिकवू शकतो आपल्या शेतामध्ये. छान पर्याय वाहतोय बघा. हा आमच्याकडचा नाही आहे, हा दुसरीकडचा पर्याय. मी अशी जाते कुठे पण आणि छान छान व्हिडिओ करून घेऊन येते. हे बघा मस्त साईडला नारळीची झाडं पण लावलेली आहेत, छान एकदम वाटतंय. साईडला घास पण चांगली आले, चार आता नेतील कोण ना कोण कापून, गायला, बकरीला, म्हैशीला. छान वाटतंय की नाही? शेजारी हे कौलारू घर आहे त्याच पर्याच्या बाजूला, आणि त्यांचीच हे नारळ आहेत. हे मधी पूल आहे हा बघा, आणि पुलाच्या ह्या बाजूला हा बघा पर्या परत जातोय तिकडे वाहून. की नाही सुंदर निसर्ग. तुम्हाला खरं सांगू, मी खूप भाग्यवान आहे की मला सासर कोकणातलं आहे. माझं सासर, माझं माहेर तर मग कोकणात नाहीच आहे, पण मला सासर देवाने कोकणात दिलं आहे. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते. मला खूप आवडतं असं हे कोकणात. किती छान वातावरण, किती सुंदर निसर्ग, किती बोलावं ना आपल्या कोकणाच्या विषयात तेवढं कमीच आहे. माझे मोठे व्हिडिओसुद्धा मी टाकते आता, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.